शिंदे सरकार एक चांगली योजना घेऊन आले आहे. जर आपल्या घरात दोन वर्षाची मुलगी असेल तर तिला आता मिळणार आहेत पन्नास हजार रुपये. तर माहिती महत्त्वाची आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. तर या योजनेचं नाव आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. जर आपल्या घरात एक मुलगी असेल तर तिला मिळणार आहेत पन्नास हजार रुपये आणि आपल्या घरात दुसरी मुलगी असेल तर तिला मिळणार आहेत पंचवीस हजार रुपये. आणि या योजनेचे लाभार्थी असणार आहेत मुलीचे पालक. आणि हो, या योजनेची पात्रता अशी असेल की जो लाभार्थी व्यक्ती आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे आणि अर्जदाराला जर एक किंवा दोन मुली असतील तरच तो अर्ज करू शकतो आणि जर त्या व्यक्तीला तीन अपत्य असतील तर तो या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. आणि अर्जदार व्यक्तीच्या कुटुंबाचे उत्पन्न जे आहे ते साडेसात लाखाच्या कमी असावे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलीचा जन्म हा एक ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतर झालेला असावा, तरच त्यांना अर्ज करता येणार आहे. तर यामध्ये एक मुलगी असेल तर आपल्याला पन्नास हजार रुपये मिळून जातात आणि दोन मुले असतील तर दोन्हींना पंचवीस पंचवीस हजार रुपये मिळतात. तर या योजनेचा आपण ऑफलाईन अर्ज कसा करू शकता यासाठी आपल्या गावात सी एस सी सेंटर असेल किंवा सेतू कार्यालय असेल छोटेसे, त्याच्यामध्ये आपण व्हिजिट करू शकता. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर.